महाशिवरात्री उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक चुकूनही करू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्योदयाच्या 2 तास आधी. यानंतर ध्यान करावे व त्यानंतर संकल्प करावा. आपले विचार दैवी प्रसंगाशी एकरूप करावे. अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घालावे. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी उपवास करावा. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करावे. तुमची तब्येत ठीक नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही फक्त पूजा केली तरी चालेल. महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. शिवलिंगावरती बेलपत्र वाहताना नेहमी ते पालथे व्हावे आणि त्याचा डेट आपल्याकडे असावा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करावा. शक्य असल्यास या दिवशी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दही आणि मध यांनी देखील अभिषेक करावा. महादेवाच्या पिंडीवरती धोत्रेची फुले आणि फळे, पांढरे मुकुट फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. या दिवशी महादेवाच्या पिंडीवर गुलाल व चंदन या दिवशी महादेवाच्या पिंडीवर लावावा. या दिवशी निशिताकाल चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करावी आणि पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून कवट खावे. व्रत पदार्थ विशिष्ट पदार्थांसह म्हणजेच फळे, दूध, केळी, द्राक्षे आणि उपवासाचे पदार्थांचे या दिवशी आवर्जून सेवन करावे. पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा आपला पदर नक्की घ्यावा. महादेवाला केव्हाही भस्म, बेलपत्र, पांढरी फुले आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक करणे सर्वोत्तम मानले जाते. आता आपण पाहूयात महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नयेत. नंबर 1 आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी महाशिवलिंगाची पूजा परिक्रमा करू नये. नंबर 2, भगवान शंकराला तुळशीचे पान अर्पण करू नये. नंबर 3, या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत. नंबर 4, शिवलिंगाला शेंदूर, कुमकुम म्हणजेच कुंकू अर्पण करू नये.
5. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. 6. केतकीची फुले या दिवशी शिवलिंगाला अर्पण करू नयेत. 7. मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. 8. तंबाखू किंवा दारूचे सेवन या दिवशी करू नये. 9. गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ या दिवशी चुकूनही खाऊ नयेत. नंबर 10. बेलाचे पान, तुटलेले फाटलेले पान अर्पण करू नये. 11. कमळ, केवडा आणि चाफा ही फुले महादेवाला अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. 12. या व्यतिरिक्त लाल रंगाची फुले जसे की जास्वंद देखील महादेवाला अर्पण करणे टाळले पाहिजे. कमळाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रिय आहे, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे सांगितले जाते. या फुलांना अभ्यास या मुलांना भगवान शिवांनी शाप दिला आहे, त्यामुळे ती शिवलिंगावरती हे फुले अर्पण करू नयेत असे शास्त्रात सांगितले आहे. तसेच लाल रंगाची फुले विशेषतः भगवान विष्णू आणि देवीला आवडतात, म्हणून ती महादेवाला अर्पण करणे टाळावे. असे देखील बोलले जाते की याशिवाय धतुरा सोडून इतर कोणताही काटेरी फूल महादेवाला अर्पण करू नये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, यातील माहिती तुम्हाला जर आवडली असेल तरच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.